मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. प्रथमतः सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपल्या लाडक्या बारामिंद केसरी बकासूरबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला तुमच्यापर्यंत पोचवायची आहे. तर मित्रांनो, अपडेट अशी आहे की बकासूर आता खूप दिवस झाला आरामावर आहे. कारण पण तसंच आहे की मैदान पण जास्त प्रमाणात नाहीत, कारण बकासूर कायमस्वरूपी ओपनच्याच मैदानात पळत असतो. तर मित्रांनो, आज एक शहापूर पाच पांडव केसरीचं मैदान संपन्न होणार आहे आणि अनेक फॅन फॉलोईंचे कॉल मेसेज आले की आज आपला लाडका बकासूर या शहापूर मैदानामध्ये पाळणार आहे की नाही. तर मित्रांनो, आपण त्यांच्यासाठीच हे अपडेट घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या शहापूर मैदानाचे लॉयलॉट रात्री जाहीर झालेले आहेत. तर या लॉयलॉटमध्ये बकासूरच्या नावानं एकही चिठ्ठी निघालेली नाही मित्रांनो. त्यामुळं आज आपला लाडका बकासूर शहापूर मैदानात पळताना पाहायला मिळणार आहे या दुस्साबैल मैदानामध्ये. त्यामुळं फॅनपोलांना सांगणं आहे की आज आपला लाडका बकासूर पळणार नाही, पण बकासूर लवकरच मैदानात उतरणार आहे. तर नक्की कधी? तर मित्रांनो, येते 19 तारखेला. 19 तारखेला काजळ येथे एक भव्य दिव्याचं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान आहे आणि याच मैदानामध्ये आपला लाडका बकासूर आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एका चांगल्या आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये आपल्याला बकासूर पळताना पाहायला मिळेल आणि आपला लाडका बकासूर जेव्हा जेव्हा मैदानात जातो तेव्हा तेव्हा नक्कीच सर्वांना आनंद देऊन येत असतो. तरी नक्कीच या दीपावलीच्या सणासुदीचं बकासूरला आपण मनापासून शुभेच्छा देऊया आणि त्याच्या पुढील आयुष्यासाठी मन भरून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.